नमस्कार मित्रांनो, GSIT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला, ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही परीक्षेसाठी फॉर्म भरलेले असतील त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं हे आपलं लेक्चर असणार आहे. चला, प्रत्येकाने पटपट कनेक्ट व्हायचं आहे. जे विद्यार्थी ऑनलाईन आहेत किंवा जे अजून विद्यार्थी ऑनलाईन झालेले नाहीत अशा सर्व विद्यार्थ्यांनी पटपट लाईव्ह व्हायचं आहे. आपलं आजचं जे लेक्चर असणार आहे ते नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा कोल्हापूर जिल्हा जे काही हॉस्पिटल आहे कोल्हापूर जिल्ह्याचं ते भरती असेल किंवा कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती असेल, अशा विविध भरतीसाठीचं हे आपलं लेक्चर आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो आपण सर्वसामान्य जे प्रश्न आहेत ते सर्वसामान्य प्रश्नांचं लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला जे काही सर्वसामान्य प्रश्न आहेत त्याबाबतचं विश्लेषण जे आहे ते अतिशय डिटेलमध्ये मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांचं करणार आहे. त्यासाठी माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी पटपट लाईव्ह जे आपलं लेक्चर आहे त्या लाईव्ह लेक्चरला जॉईन व्हायचं आहे. त्याच्यामध्ये GMC Kolhapur भरती आहे, त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिका भरती आहे. कोणतीही भरती असू द्या शासनाची, त्या सर्व भरतीसाठीचं जे काही सर्वसामान्य ज्ञानावरती प्रश्न विचारले जातात त्या सर्व प्रश्नांची तयारी आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेत असतो. त्यासाठी सर्वांनी पटपट जॉईन व्हायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये जे प्रश्नाचं उत्तर असणार आहे ते उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, मी तुमचा कोणताही जास्त टाईम घेणार नाही. डायरेक्ट आपण आपल्या लाईव्ह लेक्चरला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, सर्व विद्यार्थी मित्रांनी लाईव्ह लेक्चरला जॉईन व्हायचं आहे. चला, पटपट सर्वांनी लाईव्ह लेक्चरला जॉईन व्हायचं आहे. जिल्हा सत्र न्यायालय असेल, कोणतीही भरती असू द्या, त्या सर्व भरतीसाठीचं प्रश्न जे असणार आहेत ते अतिशय डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. चला, पटपट सर्वांनी काय करायचं आहे, जॉईन व्हायचं आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र अजून जॉईन झालेले नाहीत त्यांनी लगेचच जॉईन व्हायचं आहे. अतिशय चांगले प्रश्न आणि दर्जेदार प्रश्न मित्रांनो आपण आपल्या या लेक्चरच्या माध्यमातून घेत असतो. त्यासाठी काय करायचं आहे, पटपट सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. चला, अतिशय दर्जेदार प्रश्न तुम्हाला आपण घेणार आहोत आणि प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये इथं विश्लेषण केलं जाणार आहे. चला, झाले का जॉईन सर्व विद्यार्थी? पटपट जॉईन व्हायचं आहे मित्रांनो. चला, क्षणाचाही विलंब न लावता जॉईन व्हायचं आहे. तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे आहे ते उत्तर डिटेलमध्ये मिळणार आहे मित्रांनो.
चला, आले का विद्यार्थी मित्र सर्व? सर्व विद्यार्थी मित्रांनी पटपट जॉईन करायचा आहे. चला बघा, पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे की प्रश्न काय आहे बघा, प्रश्न नीट पाहायचा आहे मित्रांनो. प्रश्न तुमच्या समोर दिलेला आहे की महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? आपल्याला इथं प्रश्न कशा पद्धतीने विचारला जातो बघा की महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर, इथं काय विचारलेलं आहे आपल्याला, अंतर विचारलेलं आहे की महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती आहे. तर बघा, रेल्वेचं नाव आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे काय करते तर सर्वात जास्त धावते आणि ते कुठून कुठपर्यंत धावते बघा, कोल्हापूर ते गोंदिया. आलं का लक्षात? कोल्हापूर ते गोंदिया या मार्गावरती धावते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रेल्वेचं विशेष काय आहे, ही रेल्वे पूर्णपणे महाराष्ट्रात धावते. कुठं धावते ही रेल्वे जे आहे ते पूर्णपणे महाराष्ट्रात धावते, इतर राज्यामध्ये धावत नाही. अतिशय व्यवस्थितपणे उत्तर समजून घ्यायचं आहे की महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे जी आहे ती रेल्वे फक्त महाराष्ट्रामध्ये धावते. बाकीच्या ज्या रेल्वे आहेत बघा, केरळ एक्सप्रेस असेल, तमिळनाडू एक्सप्रेस असेल किंवा कर्नाटक एक्सप्रेस असेल, या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या काय करतात, दिल्लीपर्यंत धावत असतात. किंवा गोवा एक्सप्रेस घ्या, ह्या सर्व ज्या गाड्या आहेत त्या सर्व गाड्या दिल्लीपर्यंत धावतात. फक्त महाराष्ट्र एक्सप्रेस ही महाराष्ट्रामध्येच धावते. याच्यातील जो फरक आहे तो फरक तुमच्या लक्षामध्ये आला का? आणि अंतर किती कव्हर करते बघा, ही जी काही महाराष्ट्र एक्सप्रेस आहे ते अंतर बघा 1348 किलोमीटर. अंतर लक्षात ठेवा, 1300 किलोमीटर, 1300 आणि 48 किलोमीटर अंतर खूप जास्त आहे. एवढं अंतर ती काय करते, कव्हर करत असते. आणि ही जी काही रेल्वे आहे तिची सुरुवात कधी झाली बघा, 1 नोव्हेंबर 1971 साली या रेल्वेची सुरुवात झाली. आलं का लक्षात? तुम्हाला रेल्वेवरती कशाही पद्धतीनं प्रश्न विचारू द्या, सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे महाराष्ट्रातील, इथं कन्फ्युजन करायचं नाही, आपल्याला भारतातील विचारलेली नाही तर महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे विचारलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला कुठून कुठपर्यंत विचारलं तरी तुम्ही सांगू शकता कोल्हापूर ते गोंदिया या मार्गावरती धावते. त्याच्यानंतर अजून तुम्हाला अशा पद्धतीनं देखील विचारलं जाऊ शकतं की ही रेल्वे महाराष्ट्राच्या बाहेर धावते का किंवा महाराष्ट्राच्या आतमध्ये धावणारी सर्वात अधिक अंतर रेल्वे कोणती आहे, तरीही तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. आणि अंतर विचारलं तरी तुम्ही प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. रेल्वेची सुरुवात कधी झाली ते विचारलं ते देखील तुम्ही इथं सांगू शकता. अतिशय व्यवस्थितपणे आणि सखोलपणे सर्व प्रश्नांचा मित्रांनो अभ्यास करायचा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे बघा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने कोणते आहेत?
काय विचारलेले आपल्याला इथं? महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता आहे ते विचारलेलं आहे. इथं आपल्याला जिल्हा विचारलेला आहे. बघा, साखर कारखाने असणारे जिल्हे कोणकोणते आहेत? आपण सर्व विद्यार्थी मित्र हे शेतकऱ्यांचे आहोत, त्यामुळे आपल्याला या गोष्टी माहीत असतात. तर बघा, महाराष्ट्रात साखर कारखाने असणारे जिल्हे कोणते आहेत? सोलापूर, कोल्हापूर, सांगली, बीड, अहमदनगर हे जे जिल्हे आहेत हे जिल्हे साखर कारखाने असणारे जिल्हे आहेत. महाराष्ट्रातील साखर उत्पादनामध्ये सर्वात जास्त चार जिल्ह्याचं निम्म्याहून अधिक योगदान असणारे कोणते जिल्हे आहेत? सोलापूर, कोल्हापूर, नगर आणि पुणे. आलं का लक्षात? निम्म्यापेक्षा जास्त योगदान असणारे चार जिल्हे महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, नगर आणि पुणे हे चार जिल्हे काय आहेत? निम्म्यापेक्षा जास्त साखरेचे उत्पादन करतात. आता साखर कारखान्याची माहिती इथं दिलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये बघा, खाजगी आणि सहकारी असे मिळून किती साखर कारखाने आहेत? तर 33 साखर कारखाने आहेत. नीट लक्षात घ्या, सोलापूर जिल्ह्यामध्ये साखर कारखाने किती आहेत? तर 33 साखर कारखाने आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 18 साखर कारखाने आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण 23 साखर कारखाने आहेत. आणि महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना बघा, महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोणता आहे? तर अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरानगर येथे असणारा जो साखर कारखाना आहे तो साखर कारखाना महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना आहे. आलं का लक्षात? महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्याची स्थापना कधी करण्यात आली? तर त्याची स्थापना जी आहे ते मित्रांनो 1951 मध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये, सॉरी 1951 मध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये पहिला साखर कारखाना जो आहे तो महाराष्ट्रातील स्थापन करण्यात आला. आणि तो साखर कारखाना कोणी स्थापन केला? तर पद्मश्री कैलासवासी विठ्ठलराव विखे पाटील. हा साखर कारखाना जो आहे तो कोणी स्थापन केलेला आहे? तर कैलासवासी विठ्ठलराव विखे पाटील यांनी महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना प्रवरानगर येथे स्थापन करण्यात आला 1951 मध्ये. अतिशय डिटेलमध्ये मित्रांनो तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथं सांगितलं जात आहे. त्यासाठी काय करायचंय, लक्ष कॉन्सन्ट्रेशन देऊन अतिशय बारकाव्यानं ही जी काही मी माहिती सांगतो आहे ती माहिती सर्वांनी पाहायची आहे. चला, आणि तुमचं जे काही कमेंट्स असतील त्या कमेंट बॉक्समध्ये करायच्या आहेत मित्रांनो. बघा, तुम्ही जेवढ्या जास्त कमेंट कराल तेवढं जास्त डिटेलमध्ये मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं तुमची कमेंट ही आवश्यक आहे, प्रत्येक प्रश्नाला कमेंट करायचे आहे. बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी, तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे. आलं का लक्षात? नदी कोणती आहे सर्वात मोठी? गोदावरी. ती भारतातील सर्वात मोठी द्विप्रकल्प नदी आहे. कशी आहे? द्विप्रकल्प नदी आहे. गोदावरीला दक्षिण गंगा असेही म्हणतात. बघा नीट लक्ष द्या, गोदावरीला काय म्हणतात? दक्षिण गंगा असे देखील गोदावरीला म्हटले जाते. गोदावरी नदीचे वैशिष्ट्ये काय आहेत बघायचे आपल्याला. गोदावरी नदीचा उगम कुठं झालेला आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर जवळ गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. आलं का लक्षात? गोदावरी नदीचा उगम कुठं झाला? तर नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर जवळ गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. नीट लक्ष द्यायचे, इकडं तिकडं पाहायचं नाही. तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये मी एक्सप्लेनेशन इथं करतो आहे. ही नदी बघा कुठून कुठं वाहते? आग्नेय दिशेला वाहून बंगालच्या उपसागराला मिळते. गोदावरी नदी काय करते बघा, आग्नेय दिशेला वाहून बंगालच्या उपसागराला मिळते. आलं का लक्षात? गोदावरी नदी महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामधून वाहते. गोदावरी कधी कोणकोणत्या राज्यामधून वाहते? तर महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या चार राज्यामधून वाहत असते. आलं का लक्षात? गोदावरी नदी कोणत्या राज्यामधून वाहते ते? आणि गोदावरी नदीची लांबी बघा, लांबी जरी विचारली तरी तुम्हाला इथं सांगता येणार आहे. गोदावरी नदीची लांबी 1450 किलोमीटर. लांबी किती आहे बघा, 1450 किलोमीटर ही गोदावरी नदीची लांबी आहे. आणि गोदावरी नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? चला, गोदावरी नदीच्या उपनद्या इथं तुम्हाला दिलेल्या आहेत. दारणा, प्रवरा, वैनगंगा आणि मांजरा या काय आहेत? गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. गोदावरी नदीच्या खोऱ्यातून दरवर्षी पाणी किती वाहते? किती घनमीटर पाणी वाहून जाते बघा गोदावरी नदीच्या खोऱ्यातून 37,830 दशलक्ष मीटर. किती? 37,830 दशलक्ष घनमीटर पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामधून दरवर्षी वाहिलं जातं. आलं का लक्षात? महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे त्या नदीची माहिती तुम्हाला इथं मिळाली का मित्रांनो? अतिशय व्यवस्थितपणे पाहायचं आहे. तुम्हाला गोदावरी नदीवरती कशाही पद्धतीनं प्रश्न विचारला तरी तुम्ही त्याचं उत्तर व्यवस्थितपणे देऊ शकता. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, पाचवा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. बघा पाचवा प्रश्न काय आहे?
महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा म्हणजे माती कोणती आहे? महाराष्ट्रातील जास्त क्षेत्र असलेली माती विचारलेली आहे. आपण काळ्या मातीचे लेकरं आहोत, त्यामुळं आपल्याला ती माती कोणती आहे हे आपल्याला नक्कीच माहीत असणार आहे आणि सर्वात जास्त क्षेत्र कुठं आहे ते देखील माहीत असणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक क्षेत्र व्यापलेली मृदा कोणती आहे? काळी मृदा, तिलाच काय म्हटलं जातं? रेगूर मृदा असे देखील म्हटलं जातं. बघा, महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा कोणती आहे? काळी मृदा आहे, तिलाच रेगूर मृदा असे म्हटलं जातं आणि जी प्रामुख्याने दख्खनच्या पठारावर आढळते. कुठं आढळते? दख्खनच्या पठारावरती. चला आता आपल्याला या काळ्या आईचे वैशिष्ट्ये काय आहे ते पाहायचे आहेत. याला रेग्युलर मृदा किंवा कापसाची काळी मृदा देखील म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? कापसाची काळी माती किंवा रेग्युलर मृदा असं देखील म्हटलं जातं. ही मृदा बेसाल्ट खडकाच्या विदारणातून तयार होते. माती कशाच्या विदारणातून तयार होते? तर बेसाल्ट जे खडक आहेत ते बेसाल्ट खडकाच्या विदारणातून तयार होते. या मातीमध्ये बघा काय असतं, पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते कारण त्यात चुनखडीचे प्रमाण अधिक असते. आलं का लक्षात? या मातीचं वैशिष्ट्य काय आहे? तर याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती क्षमता अधिक असते आणि ती कशामुळे असते? तर त्याच्यामध्ये चुनखडीचे प्रमाण अधिक असते. अतिशय व्यवस्थित पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो. तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण असतील, तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट करायच्या आहेत. मित्रांनो, कमेंट ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तुमच्या जेवढ्या कमेंट जास्त येतील तेवढं जास्त मला तुम्हाला एक्सप्लेन करणं आवडेल. त्यामुळं टू वे कम्युनिकेशन आपलं असलं पाहिजे. <coughs> सॉरी, चला टू वे कम्युनिकेशन असलं पाहिजे. बघा, महाराष्ट्रातील इतर मृदाचे प्रकार किंवा मातीचे प्रकार कोणकोणते आहेत? लाल माती, कुठली माती? लाल माती आर्कीय, विंध्वय आणि कडप्पा प्रकारच्या खडकापासून विकसित होते. लाल माती कुठून विकसित होते हे इथं सांगितलेलं आहे. गाळाची माती, गाळाची माती कोकण किनारपट्टीवरती ही माती आढळते. गाळाची माती कुठं आढळते? कोकण किनारपट्टीवरती. लेटराईट माती पश्चिम घाट आणि पूर्व घाटात ही माती आढळते. कुठं? पश्चिम घाट आणि पूर्व घाटामध्ये ही काळी माती आढळते. कोणती? लेटराईट माती. काळ्या मातीचे क्षेत्र कोणतं आहे? काळ्या मातीचे क्षेत्र दख्खनच्या पठारावरचा बराचसा भाग जो आहे तो काळ्या मातीनं व्यापलेला आहे. <coughs> सॉरी, यामध्ये बघा महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडूच्या काही भागांचा समावेश आहे.
<coughs> काळ्या मातीमध्ये कोणकोणत्या राज्यांचा इथं समावेश आहे ते दिलेला आहे. काळी मातीचा रंग गडद आणि काळा तेही राखाडी असतो. बघा मातीचा रंग कसा आहे, गडद काळा आणि <coughs> राखाडी आहे. एक मिनिट थांबा मित्रांनो. चला तुमचं उत्तर कमेंट करायचं आहे. प्रत्येकाने आपली उत्तर जे आहेत ते कमेंट करायचे आहेत. चला पटपट चला. बघा आजचा पाचवा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. पाचवा प्रश्न बघा काय आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? इथं काय विचारलेले, साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता आहे? साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा बघा 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील <coughs> सॉरी थोडीशी तब्येत खराब असल्यामुळे खोकला येतोय, त्यामुळे थोडासा व्यत्यय येतोय मित्रांनो. महाराष्ट्रातील मुंबई उपनगर जिल्ह्यात सर्वाधिक साक्षरतेचा दर आहे. हे कधीच्या? 2011च्या जनगणनेनुसार. हा जिल्हा मुंबई महानगर प्रदेशाचाच एक भाग आहे. काय आहे? मुंबई महानगर प्रदेशाचा एक भाग आहे. मुंबई उपनगर जिल्ह्यात साक्षरता दर जो आहे तो साक्षरता दर किती आहे बघा, ही कधीच्या नुसार आहे जनगणना? 2011च्या जनगणनेनुसार किती आहे? 89.9% होता. कधीच्या? 2011च्या जनगणनेनुसार. राज्यातील इतर जिल्ह्याच्या तुलनेत मुंबई उपनगरातील साक्षरता दर हा लक्षणीय होता. 2011ची जनगणना आहे. मुंबई शहर जिल्ह्यातील साक्षरता दर किती आहे? मुंबई उपनगराचा झाला 89.9% आणि मुंबई शहर जिल्ह्याचा साक्षरता दर बघा किती आहे? 89.2%. आलं का लक्षात? मुंबई शहर जिल्ह्यातील साक्षरता दर. मुंबई उपनगर जिल्ह्यातील शैक्षणिक पाया ज्या आहेत त्या पायाभूत सुविधा तिथं जास्त प्रमाणात असल्यामुळं यांना पायाभूत सुविधा आणि संधीसाठी मुंबई उपनगर जिल्हा जो आहे तो मुंबई उपनगर जिल्हा मित्रांनो ओळखला जातो. चला आपलं हे आजचं लाईव्ह पहिलं लेक्चर आहे मित्रांनो. असेच रोज तुम्हाला नवनवीन लाईव्ह लेक्चर होणार आहेत, वेगवेगळ्या विषयांवरती होणार आहेत. त्यासाठी मित्रांनो बघा माझी एक तुम्हाला विनंती राहील, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे मित्रांनो.
कारण असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्याचबरोबर ज्या शासनाच्या नवनवीन भरती येतात त्या भरतीचीही न्यूज आहे किंवा जी बातमी आहे तीही सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. त्यासाठी तुम्हाला जो QR code दिलेला आहे तो QR code scan करायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला काय करायचं मित्रांनो, जॉईन व्हायचं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.